हेची येळ देवा नका नका मागे घेऊ, तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा. हेची येळ देवा नका नका मागे घेऊ.
मंडळी, रामकृष्ण हरी. पावसाळा सुरू झाला की आषाढात प्रत्येक वारकऱ्याला वेध लागतात ते पंढरपूरच्या वारीचे. SantDnyaneshwar महाराज आणि SantTukaram महाराज यांचा पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक लोकजीवनाचं वैभवच आहे. याच वारीबद्दल प्रत्येकाच्या मनात कुतूहल असतं. या व्हिडिओमध्ये आपण वारीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चंद्रभागा, विठ्ठल रखुमाई मंदिर, चैतन्य महाराज मठ, गजानन महाराज मठ आणि वारीचा आनंद या प्रकारची माहिती सांगण्याचा आणि आषाढी एकादशीचा सोहळा दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एकादशीचा सोहळा पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपली सोबत नक्की असू द्या आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पंढरीचा वारकरी आणि वारी चुकू न द्यावी हरी. ही आषाढी वारी कधी चुकूच नये असे प्रत्येक वारकऱ्याला वाटते आणि त्याच मनोभावाने प्रत्येक वारकरी वारीला येत असतो. पंढरपूरला येण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून ST बस उपलब्ध आहे. पुणे ते पंढरपूर 280 किलोमीटर, मुंबई ते पंढरपूर 362 किलोमीटर, नाशिक ते पंढरपूर 372 किलोमीटर आणि अहमदनगर ते पंढरपूर 372 किलोमीटर अंतरावर आहे. पंढरपूर ST स्टँडपासून 2 किलोमीटर अंतरावर चंद्रभागा आहे. भीमाशंकरपासून उगम पावणारी भीमा नदी बरोबर माऊलीची इंद्रायणी, भामा आणि नीरेला सोबत घेऊन पंढरपूरला चंद्राकृती वळसा घालते, म्हणूनच तिला चंद्रभागा म्हणतात.
इंद्रायणी काठी देवाची पंढरी, लागली समाधी ज्ञानेशाची. चंद्रभागेच्या वाळवंटात वारकऱ्यांची गर्दी दिसून येते. काहींना इथे तीर्थस्नान करायचं असतं तर काहींना चंद्रभागेला दिवा अर्पण करायचा असतो. मस्तकी टिळा लावून मी निघालो भक्त पुंडलिकाच्या दर्शनास. पांडुरंगाच्या अगोदर भक्त पुंडलिकाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे, म्हणून तर पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असे म्हटले जाते. भक्त पुंडलिकाच्या दर्शनानंतर आपण विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी निघतो. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच संत चोखामेळा यांची समाधी आहे. समाधीचे दर्शन घेऊन संत नामदेवांची भेट घेतो. विठ्ठलचरणी सदैव असावे अशी संत नामदेवांची इच्छा होती. संत नामदेव महाराज हे विठ्ठलाचे निष्ठावंत भक्त होते. न जेवी म्हणून नामा शोक करी, पाहे श्रीहरीचे मुख कार्य, ना जेवेशी मायबा, मागे सरोनिया मारिली धडक, पायावरी ठाव देई विठोबा. इतके निष्ठावंत नामदेव महाराज होते. म्हणूनही आजही नामदेव पायरीचे दर्शन घेऊन आणि पायरीवर पाय न ठेवता आपण प्रवेश करतो. मंदिरात प्रवेश करताच आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन होते आणि आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो. सभामंडपाची आखीव रचना खूप छान आहे. मंदिराची कलाकृती बघत आणि गरुड खांबाची गळाभेट घेऊन आपण पुढे जातो. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी मन व्याकुळ झालेले असते. आपण गाभाऱ्यात प्रवेश करताच समोर आपल्याला सावळ्या विठ्ठलाचे ध्यान दिसते. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. पांडुरंगाचे हे रूप पाहून मन भरून येते. कटेवर हात ठेवलेला विठुराया युगे 28 याच विटेवर उभा राहून आपल्या भक्तांना दर्शन देत आहे. दिनांचा दयाळू आणि योगी दुर्लभ असणाऱ्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिळेची आहे. कटी पितांबर टिळक कपाळा, गळा वैजयंती माळा. वा वा, किती छान ना. विठुरायाच्या मस्तकी शिवलिंग आकाराचा मुकुट आहे. कपाळी चंदनाचा टिळा आहे आणि कानात मकर कुंडली आहे. तसेच गळ्यात कौस्तुभमणी, पाठीवरती शिंके आहे. हृदयस्थानी श्री वत्सलांचन आणि दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावरती मणिबंध आहे. तसेच उजव्या हातात कमळाचे देठ आणि डाव्या हातात शंख आहे. छातीवरती भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. कमरेला सुंदर असे वस्त्र व वस्त्राचा सुगा पावलापर्यंत आहे.
डाव्या पायावर मृतकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे आणि पायाखाली दगडी वीट आहे. असे हे विठ्ठलाचे सगुण रूप आहे. विटेवरचे हे रूप बघून तो आपला सखा पांडुरंग, विठुराया, कानडा, श्रीहरी आणि सगळ्यांची माऊली अशा नावांनी तो आपल्याला दर्शन देतो. विठुरायाचे दर्शन घेऊन मन अगदी भरून येते आणि नकळत डोळ्यातून अश्रू येतात. त्यानंतर आपण येतो रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी. रुक्मिणी मातेचे मंदिर विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूलाच आहे. रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात उंच चौथरा आहे आणि त्यावरती रुक्मिणी मातेची सुंदर अशी रेखीव मूर्ती आहे. देवीचे हात कटेवरती आहे. मातेला सौभाग्य अलंकार घालून वस्त्रे नेसून कुंकवाचा मळवट भरतात. अत्यंत प्रसन्न मुद्रा असलेले मातेचे रूप खूप सुंदर आहे. विठुरायाचे आणि रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन आपण पुन्हा येऊ या शब्दावर देवाचा निरोप घेतो. aashadi एकादशीच्या दिवशी असंख्य भाविकांना दर्शन होत नाही. त्यावेळेस भाविक कळसाचे दर्शन घेऊन समाधान मानतात. दर्शन घेऊन पंढरपूरमध्ये बघण्यासाठी खूप काही आहे. त्यामध्ये भक्त पुंडलिकाचे मंदिर, चंद्रभागा, गोपाळपूर, विष्णुपद, श्री कैकाडी महाराजांचा मठ, इस्कॉन मंदिर, गोपाळपूर, श्री गजानन महाराज मठ, श्री चैतन्य महाराज मठ आहे. विठ्ठल मंदिराच्या पश्चिम द्वारापासून 400 मीटर अंतरावरच श्री गजानन महाराज मठ आहे. मठातील शांतता, सुव्यवस्था, स्वच्छता, निवास आणि शिस्त या पंचतत्वामुळे हा मठ निराळा वाटतो. कुटुंबासोबत आल्यास राहण्यासाठी हा योग्य पर्याय आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील उदापूर या गावातून चैतन्य महाराजांची पालखी पंढरपूरला निघते. यामध्ये जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातील वारकऱ्यांचा सहभाग असतो. पंढरपूरमध्ये चैतन्य महाराज मठामध्ये वारकऱ्यांना राहण्याची उत्तम सोय असते. त्याचप्रमाणे श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास नावाचे सुसज्ज असे भक्तनिवास मंदिर समितीने सुरू केले आहे. याच ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात समितीमार्फत 1,500 लोकांचं अन्नछत्र चालवली जाते. मंदिर समितीचे दवाखाने, ॲम्ब्युलन्स सुद्धा आहेत. आयुष्यात येऊन एकदा तरी पंढरपूर vari नक्की करावी. आनंद सोहळा काय असतो याचा अनुभव तुम्हाला येईल. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा, तसेच सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल.